राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात कर्जमाफी तसेच इतर पीक विमा आणि अनुदान यावर विशेष चर्चा करून महत्त्वाच्या या बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला राज्यस्तरीय आढावा. तसेच कृषी विभागाला शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचे दिल्या सूचना आणि आदेश महत्त्वाचे काढले. सोयाबीनचा पेरा यंदा घटण्याची शक्यता. सोयाबीनचे भाव मागील तीन वर्षापासून कमीच होत असताना यंदा तर हमीभावापेक्षा दहा ते वीस टक्के कमी भाव मिळाल्याने यंदा सोयाबीनचा पेरा यंदा घटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केंद्राची सावध पावले. गेल्या वर्षीच्या तुलनेत जूनचा साखर कोटा अडीच लाख टनांनी घटवला. साखर तज्ज्ञ पी जी मेढे यांनी सांगितले की केंद्राने जूनसाठी गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी कोटा दिला असला तरी भाव शक्यता वाढण्याची नाही. व्याज सवलत योजनेस मुदतवाढ. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी यंदाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षासाठी सुधारित व्याज सवलत योजनेला मुदतवाढ दिल्याने शेतकरी आनंदित. विकसित कृषी संकल्प अभियानास ओडिशातून सुरुवात. कृषीमंत्री चौहान वीस राज्यातील शेतकऱ्यांसाठी संवाद आयोजित करणार. तसेच शेतकऱ्यांना लागणारे साहित्यसुद्धा मोफत देण्याची घोषणा केली. एलॉन मस्क ट्रम्प सरकारमधून बाहेर. विविध सरकारी विभागामध्ये कर्मचारी कपातीच्या निर्णयामुळे नागरिकांची नाराजी ओढवून घेतलेले उद्योगपती एलॉन मस्क अखेर ट्रम्प सरकारमधून त्यांनी बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याने ट्रम्प यांना धक्का. स्ट्रॉबेरी उत्पादनात चीन आघाडीवर. तंत्रज्ञान, संरक्षण यासह अनेक क्षेत्रात आघाडीवर असलेल्या चीनने आता कृषी क्षेत्रात म्हणजेच स्ट्रॉबेरी उत्पादनात चीन आघाडीवर आहे. त्यांनी विविध तंत्रज्ञानाचा वापर कृषी विभागासाठी केलेला आहे. सरीवर सर विक्रमात भर. मे महिन्यातच फुगले अतिवृष्टीचे आकडे. विदर्भात मान्सून दाखल. मराठवाड्यात सहाशे ऐंशी गावांना तडाखा. शेत शिवाराचे तलाव झाल्याने उन्हाळी पिकांचा चिखल झाला. शेतकरी चिंतातूर. शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरची अट न घालता कर्ज पुरवठा करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कृषी विभाग तसेच बँकांना आदेश. शेतकऱ्यांना त्रास द्याल तर तुम्हाला माझ्याशी गाठ आहे असं सांगितलं. धरणग्रस्तांना जमीन वाटपाची कार्यवाही तातडीने पूर्ण करावी, अजित पवारांचे प्रशासनाला आदेश. कोयना धरण प्रकल्पग्रस्तांनी राज्यासाठी मोठा त्याग केला आहे, त्यामुळे त्यांना जमीन वाटपाची कार्यवाही तातडीने करा. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी कृषी विभागाने अधिक प्रयत्नशील राहावे, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे कृषी विभागाला आदेश. तसेच कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी बियाणे, खते, इतर जे खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर अनेक ज्या गोष्टी लागतात त्या लवकरात लवकर देण्याचे आदेशसुद्धा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कृषी आयुक्तांना दिले आहेत.
वीस मे दोन हजार पंचवीस मंत्रिमंडळ निर्णय झाला. त्यामध्ये विधी व न्याय विभाग वाशिम जिल्ह्यातील कारंजा येथे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय तयार होणार असून त्यास राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आली. विविध योजना उपक्रमासाठी महाराष्ट्राला केंद्राचे संपूर्ण सहकार्य, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांची माहिती. प्रगत बियाणे, सेंद्रिय खत, हवामान अनुकूल पद्धती सर्वतोपरी आम्ही मदत करण्याचं आश्वासन दिलं. शासन आपल्या मोबाईलवर कृषी उपक्रमाचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते उद्घाटन. विविध शासकीय योजना, उपक्रम, कायद्याची माहिती या ॲपवर मिळेल अशी माहिती पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली. बळीराजाच्या कल्याणासाठी शासकीय अधिकाऱ्यांबरोबरच लोकप्रतिनिधींनी एकत्रित पुढाकार घ्यावा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आवाहन केले. बळीराजा हा आपला सर्वांचा अन्नदाता आहे. त्याची जेवढी प्रगती होईल तेवढंच राज्य पुढं जाईल असं त्यांनी सांगितलं. राज्य शासनाने जलजीवन मिशनसाठी खर्च केलेला निधी केंद्राकडून मिळावा, मंत्री गुलाबराव पाटील यांची मागणी. तर राज्य शासनाला आता केंद्राकडे कटोरा घेऊन जावं लागेल का असंच दिसतं. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतविषयक बातम्या. अशा आज बातम्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.